शिरूर अनंतपाळ. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानांतर्गत शिरूर अनंतपाळ येथे गरोदर मातांचे सोनोग्राफी व तपासण्या मोफत केले जात आहे. शिरूर अनंतपाळ येथे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी, नागरी आरोग्य वर्धनी केंद्र शिरूर अनंतपाळ डॉक्टर सम्राट सोमवंशी, आरोग्य सेवक विकास पी पालघट, सुपरवायझर आशा कार्यकर्ती मनीषा मुसळंबे यांनी ही मोहीम शिरूर अनंतपाळ तालुक्यातून गरोदर मातांच्या तपासण्या व सोनोग्राफी श्री हॉस्पिटल डॉक्टर सई देवंगरे यांच्याकडून मोफत तपासण्या करून दिले जात आहे. यावेळी आशा कार्यकर्ती पल्लवी भुजबळ, सुलक्षणा गड्डीमे, कल्पना नाईकवाडे, प्राथमिक आरोग्य केंद्र येरोळ व तालुक्यातील सर्व गरोदर माता यांच्या सोनोग्राफी करून इतर तपासण्या मोफत करून दिले जात आहे. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नारायण देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे या प्रधानमंत्री आरोग्य केंद्र शिरूर अनंतपाळ येथे सर्व तपासण्या केले जात आहेत. यामध्ये मनोरमा गुरुनाथ स्वामी, सेविका व्यंकट गंगाधर लवांडे, योगेश खुळे, आरोग्य सेवक आदींनी यांच्या उपस्थितीमध्ये सर्व गरोदर मातांचे तपासण्या व सोनोग्राफी करून दिले आहे. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.